वरण, त्यासाठी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ ही मिक्स घेतलेली आहे. मुगाची थोडी जास्त घेतली, तुरीची कमीच टाकलेली आहे. आणि तुरीची डाळ घरची असल्यामुळे हे टरफले आहेत असे तुरीच्या डाळीचे. इथं हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, लसूण, जिरे, मोहरी, लसूण, जिरे टाकलेलं आहे, हिंग बारीक केलेली, लसूण पेस्ट टाकून घेत आहे. छान आता एक दोन तीन मिनिट होऊन द्यायचं आहे वरण. आणि चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे डाळ शिजतानाच. तर आता जिरे आणि लाल मिरचीचा तडका देणार आहे. तर जिरे आता छान तडतडले, पाहू शकता. तर यामध्ये आता लाल तिखट टाकून घेते, भरपूर सारी कोथिंबीर. तर आपलं हे डाळ वरण तयार आहे खाण्यासाठी. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला आहे डाळ तडका हा.